बिग बॉसच्या घरात ना नेहमी कशा ना कशा विषयावरून वादावादी तर चालूच असते आणि आता तर ज्या आधी मैत्रिणी होत्या, बेस्ट फ्रेंड, त्यांच्यामध्येच खटके उडायला लागलेत. म्हणजे कालची जान्हवी आणि निक्कीची फाईट तर तुम्ही बघितलीच असेल. निक्की तर काय, तिला काढायचेच असतात काहीतरी मुद्दे उखडून, म्हणून तिने काल असं काल परवा तिची कॅप्टन्सी संपल्यावर तर तिने डिक्लेअर केलाय, मी एकही काम करणार नाही, मी बसून राहणार वगैरे. तर घरच्यांनी असं ठरवलं, मग ठीक आहे, तुला घराचं काही काम नाही ना करायचंय, काही ड्युटीज नाही ना करायचे, तर तुला पण आम्ही राशन नाही देणार, जेवण नाही देणार, तुला वॉशरूम वापरायचं असेल तर तू बाहेरचं वापर. आणि ह्याच मतावर ना जान्हवी तर ठाम होती की लंचची ड्युटी जान्हवीची होती. तर जान्हवी असं म्हटली की मी तिला जेवण देणार नाही, तिने काही करावं, जर तिला जेवण हवं असेल तर तिने ड्युटीज कराव्या. पण निक्कीचं असं म्हणणं असतं, मी नाही करणार ड्युटी, मला नाही दिलं जेवण तरी चालेल. आणि जान्हवीने खरंच निक्कीला जेवण नाही वाढला. अरबाज पण प्लेट घेऊन आला की मला वाढ, मला वाढ, तरी जान्हवी असं बोलत होती, नाही तू घेऊन जाणार तिला ताट, तू देणार तिला, तू जेवणार, ती जेवणार तुझ्या ताटातला, म्हणून मी तुला जेवण पण देणार नाही. अरबाज, तिला हवं असेल तर ती येईल, इकडचं काय असेल ते साफसफाई करेल, ड्युटीज करेल आणि जेवण घेऊन जाईल. मी सर्वांसाठी जेवण बनवलंय, ती पण घेऊन जाईल. पण निक्की तर आली नाही. मग अरबाजनी असं तिला म्हटलं की तू माझ्यासाठी दे, माझ्यासाठी दे. तेव्हा तेव्हा जान्हवीने अरबाजसाठी दिला, पण जान्हवीने निक्कीसाठी जेवण दिला नाही. त्यावरून त्यांच्यात भांडणं होऊ लागले. निक्की असं म्हणू लागली की बघतेच ना मी, तुम्ही कधीपर्यंत असं करता, मी तुमच्या छातीवर वगैरे बसेल. त्यावर जान्हवीचा रिप्लाय होता, तू बसून दाखव, तू हे करून दाखव. तर जेवणावरून यांची वादावादी चालू झाली.
आणि ह्याच
ह्याचाच दोष ना निक्कीने वर्षाताईंवर काढला की वर्षाताई तुम्ही कॅप्टन, तुमच्या कॅप्टन्सीमध्ये एखादा सदस्य म्हणजे मी सदस्य किंवा इतर कोणीही असो, ते उपाशी कसे राहू शकतात?
नाही.
तुम्हाला तुमचं बघण्याचं कर्तव्य आहे ना, तुमची जिम्मेदारी आहे ना की एखादा सदस्य उपाशी राहते तर त्यांना बघण्यासाठी. पण वर्षाताईंनी पण त्यांचा मुद्दा सोडला नाही. त्यांनी पण असं म्हटलं की तू का मग तू ड्युटी करत नाही, तू ड्युटी कर, मग आम्ही तुला जेवण देऊ. त्यावर अरबाज तर काय निक्कीचा आता सपोर्ट झालाय, तो गुलाम झालाय, तो निक्कीची साईड घेतोय हळूहळू बोलून की बघा ना वर्षाताई करा ना, तिचे डोळे बघा कसे झालेत, ती जेवले ना, हे नाही ते नाही. वर्षाताई पण नाही ऐकल्या. वर्षाताई बोलले मग तिला ड्युटी करायला सांग, आम्ही तिला जेवण देऊ, कुठलीही ड्युटी करायला सांग. पण निक्की बोलते की मी नाही देणार. आणि निक्की तिथं भांडायला स्टार्ट झाली. मग वर्षाताई असं म्हटलं की अरबाज तू मला भांडायला बोलवलंस का, मी तर शांत बोलायला आले आणि ही भांडते. आणि त्याच्यावर निक्कीने रिॲक्शन म्हणून असं केलं की ती जाऊन कॅप्टन्सी रूम मध्ये झोपली. अख्खा घर मग तिला तिथून बाहेर काढण्यासाठी आला, काय करण्यासाठी आला. ऍक्च्युली ना हे इतर सदस्य पण चुकतात. जर ती निक्की एवढा करत असेल कल्ला वगैरे तर तिचं तिचं तिला राहू दे ना, तिला इग्नोर करणं हेच तिला पॉज देणं आहे. जितका हे लोक तिच्याशी भांडायला जातात ना तितकाच त्यांना तिला मज्जा येते.
म्हणजे
इतर सदस्यांनी ऍक्च्युली तिला इग्नोर केला पाहिजे. जान्हवीचं पण म्हणणं बरोबर आहे, ती जे करते तिला राहू दे, तिला इग्नोर करण्यातच हे आहे. आणि तिने किचनवर पण खूप घाण करून ठेवलेली वगैरे, ते पण ती उचलत नव्हती, तिची भांडी पण ती घासत नव्हती. इतर सदस्यांनी अरबाजला सांगितलं की तिला बाबा सांग. अरबाज त्या इतर सदस्यांवरच भडकला की तुम्ही मला कशाला बोलताय, तिला जाऊन बोला ना, तिची भांडी आहे वगैरे वगैरे.
पण अं, माझ्या मते जान्हवीने असं नव्हतं केलं पाहिजे. जर तिला शिक्षा द्यायची असेल तर अ, इतर कुठली तरी द्यावी, जसं काहीतरी तिच्या बेडवर जाऊन झोपा किंवा तिला मेन वॉशरूम न वापरून देता अ, बाहेरचं वॉशरूम वापरून द्या. पण जेवणावर राग काढणं एखाद्याच्या चुकीचं आहे. हाच मुद्दा आर्यासोबत झालेला तेव्हा अख्खा घर अ, आर्याच्या सपोर्टला होता, पण आता निक्कीच्या साईडला कोणीच नाही. पण निक्की जर ड्युटीज करत नसेल तर अ, प्रत्येक सदस्यांची रिॲक्शन येणं हे साहजिकच आहे. तर कालच्या या जान्हवी आणि निक्कीच्या फाईटमध्ये नक्की चूक कोणाची आहे असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना आपल्या मराठी कलर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.